समाजात वावरताना सामाजिक बांधिलकी जपत कार्यरत राहणारी अनेक माणसे आहेत. एका वेगळ्या ध्येयानं प्रेरित होऊन ही माणसं समाजाप्रती आपलं योगदान देत सामान्य घटकांचं हित जोपासत असतात. महाराष्ट्र ऑफिसर्स फोरमचे नाशिक जिल्हाध्यक्ष तथा नाशिक महापालिकेचे निवृत्त उपअभियंता उद्धवराव गांगुर्डे यांचा हाच वारसा त्यांचे चिरंजीव युवा उद्योजक सुधांशू गांगुर्डे हे चालवित आहेत. म्हणूनच वाढदिवसाचं औचित्य साधत सुधांशू गांगुर्डे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील छत्रपती शाहू महाराज अभ्यासिका इथे दुर्मिळ पुस्तकं आणि ग्रंथांचं जतन व्हावं यासाठी बुकसेल्फ अर्थात कपाट देऊ केलं. हा पारिवारिक सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी उद्धवराव गांगुर्डे, जिल्हा परिषद अभियंता श्यामकांत मोरे, सचिन तेजाळे, साधना गांगुर्डे, स्नेहल गांगुर्डे, अभ्यासिकेचे सेक्रेटरी भगवान सावंत, योगेश नन्नावरे उपस्थित होते. प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. पाहुण्यांचा सत्कार करण्यात आल्यानंतर मान्यवरांनी सुधांशू गांगुर्डे यांच्या कार्याचं कौतुक केलं.
असतात. त्यापैकी जे काही गांगुर्डे परिवार आहे, त्यांनी आजच्या दिवशी या विद्यार्थ्यांची जी पुस्तकं असतात त्या ठेवण्यासाठी या ठिकाणी कपाट दिलेलं आहे. आणि आमच्या सामाजिक कार्यामध्ये गांगुर्डे सर, गांगुर्डे साहेब काम करत असताना त्यांचं फार मोठं प्रचंड योगदान सामाजिक धर्मकार्यात असतं. टागोरनगर विहार असो, अभ्यासिका असो किंवा नाशिक शहरात इतरत्र काही सामाजिक उपक्रम होत असेल, त्या त्यामध्ये गांगुर्डे परिवाराचं प्रचंड असं योगदान आहे. ते अत्यंत आमचे जवळचे मित्र आहेत, त्याबद्दल मला बरीचशी खूप माहिती आहे. आजच्या दिवशी या परिवाराला आणि सुधांशूला.
अनुदान नाही, समाजाच्या दानातून ही विद्यार्थी घडतील, पुढची पिढी घडेल आणि हीच पिढी पुढे ही अशी जी सोशल पेबॅक टू सोसायटी जी ही चेन पुढे चालू राहील या उद्देशाने हे केलं. गांगुर्डे परिवाराबद्दल बोलायचं झालं तर आदरणीय उद्धव गांगुर्डे साहेब हे आमचे मार्गदर्शक आहेत आणि इथल्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही त्यांना आवर्जून बोलवत असतो. अनेक वेळा ते विद्यार्थ्यांचा जे कोणाचं काही सरकारी नोकरीत असेल किंवा कुठे काही त्यांनी काही विशेष प्रावीण्य मिळवलं असेल तर जे काही सत्कार होतात गांगुर्डे साहेबांचं ह्या ठिकाणी नेहमी आपल्याला मदत, मार्गदर्शन आणि सहकार्य असतं. त्याचाच एक भाग म्हणून सुधांशूच्या वाढदिवसानिमित्त युवा उद्योजक त्यांनी साहेबांनी एक आम्हाला प्रस्ताव दिला की तुम्हाला काय हवं इथे, तर आम्ही म्हटलं ठीक आहे सर, आम्हाला इथे एक बुक सेल्फची गरज आहे, कारण बऱ्यापैकी वेगवेगळ्या ठिकाणाहून पुस्तकं येतात, पण ती पुस्तकं योग्य ठिकाणी ठेवण्याकरता जर बुक सेल्फ मिळाली तर खूप बरं होईल. तर त्यांनी आणि सुधांशूने ताबडतोब होकार दिला आणि आपल्याला आज हे एक छान कपाट दिलं आहे. त्याचा उपयोग देखील आम्ही एक योग्य पद्धतीने करू.
यावेळी गांगुर्डे परिवाराकडून अभ्यासिकेस बुकसेल्फ लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर अभ्यासिकेच्या वतीनं सुधांशू गांगुर्डे यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. मनोगत व्यक्त करताना सुधांशू गांगुर्डे यांनी मूकनायकाचा आदर्श घेऊन वाटचाल करण्याचा मानस व्यक्त केला.
आणि थर्ड, जसं सर म्हटलं, गिव्हिंग बॅक टू सोसायटी. <laughs> आपण बाबासाहेबांचे शिष्य आहोत आपण, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. त्यांनी काही गोष्टी अशा दिलेल्या आहेत समाजाला जे आपण ज- जन्मांचं जरी ताकद लावली तरी आपण परतफेड नाही करू शकत. जसं काही जनरेशन्स पूर्वीच आपले पूर्वज भाकरीवरती होते आणि आज आपण पॉवरफुल शेअर्समध्ये असू की जिथे आपण लोकांना रोजगार देऊ शकतो, पॉवर देऊ शकतो. सचिन भाई या गोष्टीला ॲग्री करतील. बिंग अ बिझनेसमॅन जसं मी नेहमी प्रमोट करायचा प्रयत्न करतो की along with the services, try and get into the entrepreneurship world. So हे आपण चाकरी करणं ते आपण एखाद्या व्यक्तीसाठी नोकरी देणं किंवा जॉब ऑपॉर्च्युनिटी तयार करणं, इथपर्यंतचा जो प्रवास आहे ना, याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल आहे गिव्हिंग बॅक टू सोसायटी. कारण बाबासाहेबांचं एक भाषण भाषणातलं एक जो डायलॉग आहे ना की मेरे मेरे समाज के पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया, समझता था कि पढ़ लिख कर समाज की सेवा करेंगे, पर ये मेरे गिर्द इर्द गिर्द आजू बाजू गिदड़ों की भीड़ जमा हो गई है. तसं नको व्हायला. कुठे ना कुठे आपण समाजाला जेवढं आपल्याकडनं होईल ना तेवढं परत दिलं गेलं पाहिजे. ते कधी, कोणाच्या, कुठे, कसं कामात येईल याची ग्वाही आपल्याला मिळत नाही किंवा बऱ्याचदा आपल्या कानावर वरती पण येत नाही.
या प्रसंगी अभ्यासिकेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास महेंद्र भालेराव, भरत तेजाळे, बाळकृष्ण शिंदे, स्वप्नील गायकवाड, अनंत साळवे, हर्षाली गायकवाड आदी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.